हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे, साडेपाच वाजल्यात. आज मी माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. दुपारची ना सगळी कामं झाल्यात, भांडी वगैरे सगळे क्लीन, अर्णव कुणालचे बॉटल टिफिन सगळं क्लीन केलं. दुपारी भरपूर अशी भांडी होतात कारण आता मुलं स्कूलला जातात ना, त्यामुळे फ्रूटचा वेगळा, भाजीचा वेगळा, चपातीचा वेगळा, सगळे असे टिफिन, भरपूर अशी भांडी होती. तर चला म्हटलं सगळे क्लीन करूया. कपडे वगैरे फोल्ड करून झाल्यात. आता मला झाडू वगैरे मारायचं संध्याकाळचं एकदा. आणि आज माझी मैत्रीण मराठी ताई आहेत ना, त्या पोस्टिंग चालल्या आहेत, तर त्यांच्यासाठी मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. जायचं त्या आता संध्याकाळी जाणार आहेत नऊ वाजता, तर संध्याकाळचा स्वयंपाक मला बनवायचा आहे. चला तर आता लागूया पटपट कामाला. आता मी चहा ठेवलाय कारण खूप थकावत होते, तर थोडं चहा पिलं ना छान वाटतं. आणि आता दिवसाचं झोपायला पण मिळत नाही कारण अर्णव तीनला येतो, त्याच्यानंतर त्याला एक चपाती बनवायची, भात गरम करायचा, भाजी गरम करायची, त्यामुळे झोप काही होत नाही. चला काही नाही, आता सगळी बाकीची भांडी म्हणजे आपली दुपारचं संध्याकाळचं रुटीन म्हणा सगळं झालंय माझं. तर आता चहा घेते, झाडू मारते आणि कणिक वगैरे मळून घेतो, मसाला बनवतो. मला अख्खा मसूर बनवायचा आहे, चपाती भात, साधं सिंपल जेवण, जास्त काही नाही. थोडीफार आता मी तयारी करून घेतो आणि नंतर बोलतो. बघूया आता व्हिडिओ कसा बनाय म्हणजे जमेल तसा घेईन, कारण अर्णव गेलाय ट्युशनला. अर्णव असला कसं व्हिडिओ घेतोय, पण तो ट्युशनला गेलाय. आणि आज एका बर्थडे पार्टीसाठी पण जायचंय, मी तर विसरूनच गेलती, कारण ते ताईंना जेवण द्यायचंय ना, त्याच्याच विचारात आहे, बर्थडेला पण जायचंय. तर मी आता पटपट स्वयंपाक बनवते, त्यांना देते आणि त्यांना लवकरच देणार आहे मी सात साडेसात पर्यंत, कारण त्या बोलल्या थोडं लवकर द्या, कारण प्रवासात कसं होतं, इथून पण आम्हाला एक दीड तासाचं अंतर आहे स्टेशनपर्यंत. थोडं लवकर जेवलं तर बरं, नाही लगेच जेवून आपण गाडीत बसलो ना मग उलटी आल्यासारखं होते. त्यामुळे थोडं मी त्यांना लवकरच स्वयंपाक देईन, जेणेकरून ते जेवण वगैरे करून थोडा वेळ आराम करतील. तर चला आता लागते पटपट कामाला. जसा जमल तसा व्हिडिओ घेईन आणि नक्की शेअर करीन. चला मग बघूया काय काय रुटीन आहे. आणि आता ना स्वयंपाक माझा निम्मा बनलायच म्हणा, फक्त आता चपात्या राहिल्यात आणि भात राहिलाय. भात पण गरम गरम देता येईल आणि चपात्या पण. मी डाळ बनवली, अख्खा मसूर बनवलाय, भात वगैरे पण लावलाय आणि आता मी चपात्या बनवून घेते. अर्णव नव्हता त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आता अर्णव आलाय, आता मी थोडाफार व्हिडिओ घेते. आता फक्त चपात्या राहिल्यात, गरम गरम मला चपात्या बनवायच्या आहेत आणि बड्डेला जायचंय ना, तिकडं पण टाइम व्हायला लागले. तर चला पटपट आता मी चपात्या वगैरे बनवून ताईंना सगळा स्वयंपाक वगैरे नेऊन देते आणि त्याच्यानंतर मग बोलते. आणि आता भात वगैरे लावलायच एका साईडला. चला तर पटपट चपाती वगैरे बनवून घेऊया. आणि ताईंना थोडं लवकरच जेवण द्यायचं होतं ना, त्यामुळे माझी जास्त अशी गडबड चालू होती. आणि मुलं वगैरे खेळत आहेत, अर्णव शूट घेतोय, कुणालचं मला वाटतं अभ्यास किंवा खेळायचं चालू होतं. दोघांना बड्डेला पण पाठवायचं आहे. बघूया मला टाईम भेटला तर मी पण जाईन, नाहीतर मी मुलांनाच पाठवीन. आता कसं स्वयंपाक होतंय ना त्याच्यानंतर मग मी ठरवीन जायचं की नाही. चला तर पटपट चपात्या वगैरे बनवते, नंतर बोलते.
आणि आता इथं माझा ना सगळा स्वयंपाक बनवून रेडी होता. चला म्हटलं आता ताईंना जेवण नेऊन देऊया. आता मी सगळं इथं स्वयंपाक आहे ना तो पॅक करून घेत आहे. चला तर जाऊया आपण आणि मी जेवण वगैरे ताईंना देऊन येते. आणि चला आता ताईंना ना जेवण देऊन येऊया. आणि जवळच आहे त्यामुळे मी असंच घेतलंय. चला तर मग चला ताईंना ना जेवण देऊन आलो. आणि आज पहिल्यांदा असं झालंय की बड्डेला आम्ही लेट झालो, केक कट झालाय. मी आज काही आवडलं आवरलंच नाही, मी हाय असंच चाललोय. बड्डेला पण लांब नाही जायचं, जवळच आहे. चला तर जाऊया, कारण लेट जाऊन पण आणि काही जास्त चांगलं वाटत नाही. चलो चलो, मैं भी ऐसे ही जा रही, क्या करें. आते दीदी, बाय बाय. आते.
कट हो गया क्या केक? अरे लेट है. हाँ, लेट हो गए हम.
हम लेट हो गए. आणि आम्ही ना बड्डेला गेलो आणि एकाच मिनिटात घरी पण आलो, कारण बड्डे झाला होता, केक वगैरे कट करून झालता. त्यामुळं चला म्हटलं प्लेट्स वगैरे घेऊन घरी जाऊन आरामात खाऊया, कारण आता सगळे गेले होते तर छान वाटत नव्हतं. त्यांची फॅमिली वगैरे होती तर सर्वजण ते खात बसलेले, मग तसं छान वाटत नाही. तर चला म्हटलं आपण घरीच जाऊन खाऊया. आज आम्हाला खूपच लेट झालं, सात वाजताच केक कट झाला. आणि बड्डे पार्टीमध्ये ना चॉकलेट्स, समोसा, मोमोज, नमकीन, जिलेबी आणि केक वगैरे हे सगळं दिलं. तर मुलं इथं ना छान खात बसल्यात, टी व्ही लावून दिल्या त्यांना. म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, तोपर्यंत मी माझं बाकीचं आवरून घेते. आणि त्याच्यानंतर ना मी पण थोडा नाश्ता वगैरे केला आणि लगेच थोडंफार भात वगैरे पण खाऊन घेतला. जास्त काही भूकच नव्हती. मुलांनी अर्णव कुणालने तर फक्त ते बड्डेला जे स्नॅक्स आलतं ना तेच तेवढं खाल्लं, त्या दोघांनी जेवणच नाही केलं. तर चला म्हटलं आता पटपट भांडे घासून घेतो, कारण थोड्या वेळानं ताईंच्याकडं पण जायचं आहे. ताईंचं पण टाईम जायचं जवळ आलं होतं आणि खूप वाईट वाटतंय. ताईंना आता म्हणजे कायमच्याच निघाल्या आहे, त्यांचं पोस्टिंग आलं त्यामुळे त्या क्वार्टर खाली करून गेल्या. तर वाईट तर वाटत होतं, कारण एक एक माझी फ्रेंड आहे ना सगळ्या निघाल्या होत्या. आता मीच लास्टला राहिल्या. माझ्या जेवढ्या फ्रेंड होत्या ना सगळ्या गेल्यात, आता मीच फक्त म्हणजे आहे, बाकी नवीन सगळ्या आलेल्या आहेत. ज्या आता आहेत ना माझ्या फ्रेंड त्या सगळ्या नवीनच आहेत. तर कसं ज्या जुन्या होत्या आणि जास्त दिवस सोबत राहिलेल्या होत्या ना त्या आता नाहीत, त्यामुळे थोडं दुःखी पण वाटते. पण काय करणार, जावं तर लागतंच त्यांना. मला पण एक दिवस जावं लागणार आहे. जेव्हा आपलं तिथं टाईमच संपलं आहे, पोस्टिंग आले म्हटल्यावर राहून पण काय चालणार नाही. तर त्या आता निघाल्या आहेत. चला आता पटपट मी भांडे वगैरे क्लीन करून घेते आणि मग आपण जाऊया. ताईंची गाडी येईलच थोड्या वेळात.
आणि आता माझं ना संध्याकाळचं सगळं काम आवरलंय, भांडी वगैरे क्लीन केले, किचन कट्टा वगैरे सगळं आवरलंय. आणि ताई ना आता थोड्याच वेळात निघणार आहेत, त्यांची ट्रेन बारापर्यंत आहे, पण ते इथून नऊ साडेनऊला निघणार आहेत. तर चला आता झाडू मारायचं राहिलंय, पटपट मी झाडू मारून घेते आणि ताईंच्याकडे जाऊया, बघूया त्यांचं आवरलंय की नाही. अर्णव कुणाल ना आता अभ्यास करतात, कारण आज बड्डेला गेल्यामुळे त्यांचा अभ्यास तसाच राहिलाय. मी पण स्वयंपाकामध्ये व्यस्त असल्यामुळे दोघांचा अभ्यास नाही घेतला, लक्ष नाही दिलं, तर दोघं मस्त खेळतात. आता मी दोघांना अभ्यासाला बसवले. चला तर मग जाऊया आपण पटपट. बघा कुणालचा एका साईडला अभ्यास चालू आहे आणि दुसऱ्या रूममध्ये मी अर्णवला बसवलंय, कारण दोघं एकत्र असलेत की अभ्यास होत नाही. तर आता इथं चाललंय अभ्यास करायचा. चला पटपट, मिट्टी जाणार आहे, जाऊया आपण तिच्याकडं. पटपट करा अभ्यास, मी गाडी आली का बघते ना, दिसतंय गाडी आल्या का ताईंची, तर बघूया. ताईंना जाण्यासाठी ना बघा ही गाडी आहे, ह्या गाडीमधून त्या जाणार आहेत. चला तर मग झाडू मी पाठीमागं आल्यावर लावते. आधी ताईंना बाय बाय करून येऊया, त्यांच्या अजून बॅगा वगैरे खाली आणायच्या आहेत, तोपर्यंत मी आवरते बाकीचं. आणि चला जाऊया, ताईंना वेळ होतोय, खायला दीदींना पण बोलवायचंय. चला. आणि चला आम्ही आता इथं आलोय. ताईंची सगळी तयारी झाली होती, बॅगा वगैरे खाली आणल्या होत्या. आणि आता त्यांच्या बाकी मैत्रिणी वगैरे आहेत त्यांच्या बिल्डिंगमधल्या ज्या आहेत त्या सगळे खाली आले होते, कारण वाईट तर वाटतंच बघा. आणि मला मी ना ह्या गोलूला खूप मिस करीन, कारण तो स्कूलला जात नव्हता. जेव्हा अर्णव कुणाल स्कूलला गेले ना तेव्हा तो घरी यायचा आणि मी माझी कामं करायची, तो टी व्ही बघत बसायचा. आमच्या छान चाललेलं असते. खूप वाईट वाटतंय, पण काय करणार, चालले आहे ते. आणि आता इथं बघा चाललंय सगळ्यांचं. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. बरी आहे ना? आता चालली मम्माकडे. मम्मीकडे चालली बा. आम्हाला फोन करा हा का. गोलू तिला मारू नको बरं का, वैष्णवीला मारू नको तिला. जो जो पहले क्वार्टर पे जाएगा ना वो सब बताएगा, ऐसा है वैसा है. हाँ गोलू बैठ गया. बच्चों को अच्छा है. दीदी तो मिल लेगी बाद में, आप तो मिल लेंगे ना बाद में.
Golu
Bye bye. गोलला उभाच करा. हा चला phone करा ताई, पोहोचल्यावर फोन करा.
bye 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 bye
Bye bye.
bye bye.
आणि ताई ना आता गेल्या आणि वाईट वाटते, कारण ताईंच्या सोबत मी मला वाटतं दोन अडीच वर्ष राहिली. तर
दोन अडीच वर्ष ना लई वर्ष.
आणि कुणालला पण वाईट वाटते, कारण त्यांची मुलगी मिट्टी आहे ना, ती कुणालच्याच स्कूलमध्ये होती. दोघं एकाच वयाचे आहेत, त्यामुळे दोघांचं छान जमायचं, छान खेळायचे. कुणाल घरी आल्यावर थोडा रडला पण, त्याला मी आता शांत केलं आहे. अर्णव पण खूप इमोशनल आहे, अर्णवला तर लगेच रडायलाच येतं. मला पण म्हणता मम्मा तुझी फ्रेंड गेली आता कसं, तर म्हटलं काय नाही बाळा, सगळ्यांनाच जायचं आहे, कारण किती दिवस जरी राहिले तर जेव्हा पोस्टिंग आहे ना तर सर्वांनाच जायचं आहे.
मम्मा, आता मिठी कधी येणार?
मिट्टी नाही बाबू येणार, ती आता दुसरीकडे गेली. आणि ताईंचं ना दिल्लीला पोस्टिंग आले तर त्या लवकरच दिल्लीला जातील. आता सध्या तर त्या गावीच गेल्या आहेत, एक दोन तीन महिने तर लागतील त्यांना तिकडं जायला, तोपर्यंत त्या गावीच राहणार आहेत. तर वाईट वाटतं कारण आता सगळ्या मैत्रिणीसोबत राहिलेलो थोडं आता, आणि म्हणजे वाईट तर वाटतंच, कुणाला वाटतं की जावं, सगळ्यांनाच वाटतं की राहावं, फौजींसोबत राहायला सगळ्यांनाच आवडतंय, पण काय करणार, कधी कधी अशी सिच्युएशन येते की सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतायत. तर वाईट वाटत होतं. गेलं तर आता त्या पोचल्यानंतर फोन वगैरे करतील. आणि मला पण थोडं वाईट वाटतंय, कारण छान होतं आमचं बॉन्डिंग वगैरे दोघींचं मस्त, आपल्या गावाकडलं सगळं आम्ही दोघी सण वगैरे असं तर करायचं, छान होतं. पण काय करणार, वाईट तर वाटतंयच. मनाला खूप समजवलंय, कारण राहायचं आहे तर उगाच आता जास्त म्हणजे वाईट वाटून घेऊन काय करणार आहे. आपलं रोजचं रुटीन, मुलांचं स्कूल वगैरे बघायचं आहे, फौजी पण नाहीत ना, त्यामुळे आणखीच वाईट वाटते. चला काही नाही, तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ असा होता माझा, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. जास्त काही शूट करायला जमलं नाही, थोडंफार शूट करायला जमलं तेवढं मी व्हिडिओ घेतलाय, तुमच्यापर्यंत शेअर केलाय. कारण आज ना सगळी गडबड गडबडच झाली, बड्डेला पण जायचं होतं, स्वयंपाक पण बनवायचा होता, तर त्यामुळे थोडाफार जसा व्हिडिओ जमेल तसा घेतलाय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला तर मग बाय बाय, आणि तुम्हा सर्वांना good night, bye bye.
Bye bye.